नमस्कार मित्रांनो, सरकारचं काम खरं तर वेगवेगळे इन्फ्रास्ट्रक्चर उभं करणं, लोकांना रोजगार निर्मिती करून देणं, तरुणांना चांगलं शिक्षण मिळवून देणं आणि समाजामध्ये सुरक्षितता आणि समानता आणणं हे असतं. परंतु आता या सरकारच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून ज्या वेगवेगळ्या योजना येत आहेत त्यावरून तरी असंच वाटतंय की या सरकारचं डोकं ठिकाणावर आहे काय. खरं तर लोकमान्य टिळक जर आज जर असते तर यांनी या सरकारला चापकानी फोडा असं म्हटलं असतं, अशी परिस्थिती आता निर्माण झालेली आहे. नेमकं काय घडलंय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, सरकार वेगवेगळ्या योजना राबवत असतं, मग ती गरिबांसाठी असेल, वेगवेगळ्या खालील जातींसाठी असेल आणि समाजामध्ये एकता निर्माण करणं, समाजामध्ये सुरक्षेचं वातावरण निर्माण करणं, समाजाला न्याय देणं आणि आपल्या राज्याची, आपल्या देशाची जी काही अवस्था आहे ती सुधरवून देशाला, राज्याला पुढे नेणं, या सगळ्या जबाबदाऱ्या आहेत सरकारच्या. परंतु सरकार हे फक्त आजकाल सामाजिक न्यायासाठी नाही तर मतांसाठी काम करतं. सरकार खरं तर समाजाच्या सुरक्षेसाठी नाही तर स्वतःच्या सत्तेच्या सुरक्षेसाठी काम करतं आणि म्हणूनच निवडणुका डोळ्यासमोर ठेवून वेगवेगळ्या योजना आणत असतं. आता आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये खरं तर आत्ताच नुकतीच एक योजना आली, ती म्हणजे लाडकी बहीण योजना. आता या लाडक्या बहीण योजनेसाठी लोकांनी किती शेकडोंच्या रांगा लावल्या त्या आपण बघितलेल्या आहेतच. मग एखाद्या महिलेला महिन्याला 1,500 रुपये महिना देऊन खरंच सामाजिक सुरक्षा येणार आहे का? महिन्याला 1,500 रुपये देऊन महिलांची पातळी उंचावल्या जाणार आहे का? महिलांना 1,500 रुपये देऊन खरंच महिलांना स्वावलंबी बनवल्या जाणार आहे का? तर बिलकुलच नाही. खरं तर महिलांना कायम रोजगार मिळेल, महिलांना उद्योजक त्यांच्यामध्ये विकसित होईल, या सगळ्या गोष्टी करण्याऐवजी त्यांना आयतं बनवणे, पंगू बनवणे, आयत खाऊ बनवणे अशाच प्रकारच्या योजना सरकार निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आणतंय की काय असेच आहे. त्याच्यानंतर कित्येक लोकांनी टीका केल्यावरती एक लाडका भाऊ योजना देखील आली. खरं तर लाडका भाऊ योजना म्हणजे तर यामध्ये वेगवेगळे स्किल डेव्हलपमेंटचे प्रोग्राममध्ये 10,000 रुपये स्टायपंड या मुलांना देण्यात येणार आहे. त्याच्यानंतर आता वयोवृद्ध लोकांना तीर्थयात्रेला जाण्यासाठी अनुदान देखील मिळणार आहे. एकूणच काय मित्रांनो, तर सरकार हे वाटत चाललंय. परंतु हे सगळं वाटत असताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीसांनी यांनी स्वतःची किती जमीन विकली हे सुद्धा आपल्याला बघावं लागेल. खरं तर यातील एकही गोष्ट हे मंत्री, हे आमदार स्वतःच्या खिशातून करत नाही.
तर हा सगळा पैसा येतो या जनतेच्या मेहनतीतून, जनतेच्या कष्टातून. खरं तर कित्येक लोक 12-12 तास, 18-18 तास काम करत असतात, घाम गाळतात, त्यातून पैसा कमवतात आणि या पैशावरती जो टॅक्स लावला जातो हा टॅक्स या सरकारच्या तिजोरीमध्ये जात असतो. एकूणच काय तर मित्रांनो, हा सगळा पैसा आपला आहे, आपण भरलेल्या टॅक्समधून हा जमा झालेला आहे आणि हा पैसा सरकार स्वतःच्या नावाने उधळताना आपण बघतो. कित्येक योजना आपण बघत असताना आम्ही महिलांना हे दिलं, आम्ही या लोकांना हे दिलं, आम्ही या जातीला हे दिलं, आम्ही यांना हे महामंडळ दिलं, आम्ही एवढे हजारो कोटी शेतकऱ्यांना दिले. खरं तर बाबांनो, यातील एक रुपया सुद्धा शिंदेच्या, फडणवीसांच्या आणि पवारांच्या घरातून येत नाही. तर हा सगळा पैसा आपल्याच तिजोरीतून डल्ला मारलेला पैसा असतो. एकूणच काय तर सरकारला आपण या सगळ्या पैशाचं व्यवस्थित व्यवस्थापन करणे, या पैशाचं नियोजन करणे आणि हा पैसा देशासाठी, राज्यासाठी, आपल्या भल्यासाठी खर्च करणे यासाठी आपण हे सरकार नियुक्त केलेलं असतं. परंतु सरकार मात्र स्वतःची खुर्ची टिकवण्यासाठी या पैशांचा गैरवापर करतंय. कित्येक वेळेला आपण बघितलं, राशन वगैरे वगैरे वाटप करत असताना मुख्यमंत्री स्वतःचा फोटो त्याच्यावरती लावतात किंवा पंतप्रधान त्यांचा स्वतःचा फोटो लावतात, परंतु हा नैतिक अधिकार खरं तर यांना नाहीये, कारण यातील एक सिंगल रुपया सुद्धा या लोकांचा स्वतःचा नसतो. यांना आपणच निवडून दिलेला आहे हे सगळे काम करण्यासाठी. एकूणच काय, निवडणूक, सत्ता आणि राजकारण याला केंद्रबिंदू ठरवून आपल्या लोकांच्याच पैसा लोकांनाच आळशी करण्यासाठी, या देशाला, राज्याला मागं नेण्यासाठी वापर केला जातोय, यापेक्षा मोठं दुर्दैव नाही. परंतु हे राजकारण थांबवणार कोण? या सगळ्या गोष्टींना अडवणार कोण? मांजराच्या गळ्यात घंटा बांधणार कोण? असा प्रश्न निर्माण होतो. तर मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये तरी सुज्ञ नागरिक या राज्यामध्ये, या देशामध्ये चांगलं मतदान करतील आणि या सगळ्या लोकांना दूर करत एक चांगलं सरकार बनवतील, एवढीच एक तरुणाची अपेक्षा. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. प्रत्येक तरुणापर्यंत, इन्कम टॅक्स भरणाऱ्या प्रत्येक नागरिकापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. आणि अजूनही जर आपण हे चॅनल जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.